Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
या ठिकाणी जी हत्या झालेली आहे, या हत्येप्रकरणी आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. काय मागणी आहे?
त्याला, त्या दोघांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. आमची संघटनेची सर्वांची तयारी आहे आणि त्याला बाहेर सुटायला नको पाहिजे तो कधी. हां, जर बाहेर सुटला तर वाचणार नाही आमच्या हातून तो तरी पण ना. हां, त्याला फाशी झालीच पाहिजे. हां, तो म्हणतो, माझं अन्न बंद आहे तो म्हणतो.
हो दादा.
आज मूक मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलं की आज ज्या आमच्या महिला यांची निर्घृण हत्या करण्यात आली, या अशा नराधमांना फाशीची शिक्षा करण्यात यावी व या नराधमांना बडतर्फ करण्यात यावे व त्यांनी सेवेत लागल्यापासून आजपर्यंत काय काय गैरव्यवहार केलेला आहे त्याची सुद्धा सखोल चौकशी करावी व त्यांची संपत्तीची सुद्धा चौकशी करावी व 20 तारखेला जी हत्या झालेली आहे, तर 20 ते 29 तारखेच्या जिल्हा परिषद आरोग्य विभाग कार्यालयामध्ये बऱ्याच वेळा ते आलेले आहेत, त्यांची सुद्धा CCTV footage चौकशी करण्यात यावी, ते हालचाल लिहून आले आहे किंवा नाही या सुद्धा त्यांची कनिष्ठ सहाय्यकांची चौकशी करण्यात यावी. आमचं असे म्हणणं आहे की अशी हत्या परत आरोग्य विभागामध्ये कोणत्या महिलेची होऊ नये यासाठी प्रशासनाला सांगायचं आहे की महिलांना संरक्षण देण्यात यावं आणि यासाठी सर्व संघटनेचे मॅकबो संघटना असेल, सर्व आरोग्य कर्मचारी संघटना असेल, शिक्षक संघटना असेल, समन्वय समिती संघटना असेल, जे काही वैद्यकीय अधिकाऱ्यांची सर्व संघटना, आरोग्य कर्मचारी संघटना व ज्या ज्या विविध विभागाच्या ज्या संघटना आहे यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्व संघटनेचे पदाधिकाऱ्यांचा आम्ही मनापासून आभार करतो आणि स्वागत करतो की सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला. कारण ही हत्या फक्त आरोग्य विभागात होऊ नाही शकत, आरोग्य विभागामध्ये महिला कर्मचारी काम करत आहे त्या सुरक्षित नाही आहे. त्यामुळे विनंती आहे की अशा नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि 20 तारखेनंतर जी हत्या झाल्यानंतर जे पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्यात आली ती मिसिंगची नोंद करण्यात आलेली होती, त्यामुळे याला डिले लागला. तर आमचं म्हणणं होतं 22 तारखेपासून जर यंत्रणा सुरू केली असती तर ताईंची बॉडी सापडली असती, पण यंत्रणेने 29 तारखेपासून सुरुवात केली. ते पण SP साहेबांनी सांगितलं की LCBच्या ताब्यात दिलं. LCBने खरंच आम्हाला LCBने शोध लावला की या नराधमांना म्हणजे हे केलं की बा आपण यांनी गुन्हा कबूल केला, हे LCBचं खरंच कर्तव्य आहे. अशा पोलीस निरीक्षकांना खरंच स्वागत आहे. आणि आमची मागणी आहे की या नराधमांना फाशी देण्यात यावी, fast track कोर्टात न्यायालयात चालण्यात यावं आणि गुन्ह्याची नोंद त्यांच्यावर करण्यात 302चा गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी आहे.
मागणी काय आता आपली मागणी काय? Fast track court, नाव सांगा आपलं.
आमचं नाव आहे, मी महाराष्ट्र राज्य काष्टी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष श्री संजय ठाकूर.
मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय.
आम्ही महिला आमच्या ठिकाण कार्यक्षेत्राच्या ठिकाणी काम करत असतो, त्या ठिकाणी आम्हाला संरक्षण हवं, कारण ह्या घटनेची पुनरावृत्ती झालेली आहे. एक निरपराध जीव गेलेला आहे आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा होऊन आम्हाला न्याय मिळावा, आमच्या सिस्टरांना न्याय मिळावा, आमची एवढीच विनंती आहे.
तुमच्या सिस्टर कुठल्या विभागात कार्य करत होत्या?
आमचे सिस्टर आरोग्य विभागामध्ये आरोग्य सहाय्यिका म्हणून कार्य करत होत्या जळगाव सिव्हिलला.
जळगाव सिव्हिलला.
आणि विश्वासामधून विष निर्माण झाला आणि त्यांना त्यांचा विश्वासघात केला गेला आहे.
आणि हे जे कर्मचारी होते, हे कर्मचारी कुठले होते नेमके?
ते PSC Salve इथले होते, PSC Salva येथील कर्मचारी होते, सिस्टरही तेथील होत्या आणि एकत्र सहकार्य असल्यामुळे विश्वास ठेवला आणि त्यांनी घात केलेला आहे.
नेमका घटनाक्रम सांगता येईल, काय घटनाक्रम होता हा नेमका?
घटनाक्रम म्हणजे त्या गस सोसायटीच्या मीटिंगला आल्या, त्यानंतर त्यांनी या लोकांनी त्यांना आमिष दाखवलं आणि ते पैसे काढले आणि त्यांची गळा दाबून त्याची निर्घृण हत्या केलेली आहे.
आता काय मागणी राहील आपली?
आमची मागणी एकच आहे, त्या नराधमांना फाशी व्हावी आणि आम्हा सर्व सिस्टरांना आमच्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणी संरक्षण मिळावं, CCTV मिळावे.
नाव सांगा.
वैशाली विलास तळेले.
या ठिकाणी जी हत्या झालेली आहे, हत्येप्रकरणी आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, काय मागणी?
त्याला त्या दोघांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. आमची संघटनेची सर्वांची तयारी आहे आणि त्याला बाहेर सुटायला नको पाहिजे तो कधी. हां, जर बाहेर सुटला तर वाचणार नाही आमच्या हातून तो तरी बरं ना. हां, त्याला फाशी झालीच पाहिजे. हां, तो म्हणतो, माझं अन्न बंद आहे तो म्हणतो.
मागणी
20 तारखेला त्यांच्यासोबत मम्मीने बँकेतनं पैसे काढून गेली होती आणि नंतर फोन पप्पांशी शेवटचं फोनवर बोलणं झालं की तुम्ही मी येते असं 11 वाजेपर्यंत पोहोचेल, मला घ्यायला या. आणि नंतर शेवटचा फोन होता, नंतर पप्पांशी स्विच ऑफ होऊन गेला मोबाईल, तर मम्मी काही आलीच नाही. 22 तारखेला मी तालुका पोलीस स्टेशन जळगावला इथं कंप्लेंट टाकली. तर 22ला कंप्लेंट टाकल्यानंतर ते बोलले की मोदी साहेबांच्या इच्छात आहे बोलले सगळे पोलीस कर्मचारी, तर तुम्ही आम्ही मिसिंग केस टाकली होती, तर म्हणे आम्ही बघता म्हणे. तर मग ते काही रिॲक्शन झाले नाही, ॲक्शन काही लवकर घेतली गेली नाही. त्याच्यानंतर 29 तारखेला SP साहेबांशी जेव्हा बोलणं झालं त्याच्यानंतर हे सगळे मार्ग मोकळे झाले, तिथून ते सूत्र सगळे झाले. मग त्यांना जे आरोपी ज्यांनी जे केलेलं आहे ते कर्मचारी ते पण आरोग्य विभागाचे असून त्यांनी असं केलेलं आहे, तर त्यांना मी तर म्हणतो सपशेल फाशीच व्हायला पाहिजे त्यांना, साहेबांनी त्याला सोडायलाच नको पाहिजे. जे आज माझ्या आईसोबत झालं आहे उद्या उठून कोणत्या इतर कोणासोबत व्हायला नको पाहिजे, माझी एवढी इच्छा आहे फक्त एक मुलगा म्हणून.
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
संजय देशमुख.
तुमचं नाव सांगा.